नमस्कार सर्वांना. तर आज आहे हरतालिका आणि हरतालिकेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर तयारी वगैरे सर्व झाली आहे. आता मी पूजेचं ताट तयार करते आणि
पूजेचं ताट तयार झालं आहे. फुलं वगैरे घेतले आणि झाडांचे पानं वगैरे, सीताफळ फळं घेतले आणि अगरबत्ती, धूप वगैरे सर्व पूजेचं सामान घेतलं आहे. तर चला आता पूजाला जाऊया. सगळी तयारी झाली आहे, पण आता पुढं ओढा आहे, तर त्याच्यात वाहत आहे पाणी. तिथून जायचं म्हटलं की अंगाला काटाच येतो. आणि आमचं मंदिर ओढ्याच्या तिकून आहे आणि आमचं घर इकून आहे. हे बघा मंदिर इकडे. तर ही नदी ओलांडून जावं लागते आणि आमचं घर इकडं आहे. तर ह्या चिखलाचं जायचं म्हटलं का आता कठीण आहे. तर चला आता आली मी मंदिराकडं. तर हे बघा, 2 मिनिट. तर इथं मी सिमेंटाची पिंड बनवली होती अशीच पूजासाठी. म्हणजे इथं आसपास महादेवाची पिंड नव्हती, मग मी हाताने बनवली होती. तर त्याच्यामुळे इथं वाटा बांधकाम चालू आहे. तो केव्हा तयार होतो ते तर नाही माहीत, पण आता हे आमचं तिकडे चाळीचं काम चालू होतं म्हणून इथं बी वतीव वटा करून घेतला आहे. म्हणजे वतीव वटा केला म्हणजे टीच पडत नाही वट्याला, म्हणून तो वतीव वटा करून घेतला आहे. आता त्याच्यात भर वगैरे केव्हा टाकणं होती ते तर नाही माहीत. मग महादेवाची पिंड आणून तिथं बसवायची आहे. तर महादेवाची पिंड तिकडे ठेवली आहे, पण आता पूजेसाठी मला इकडं घ्यावं लागणार आहे.
तर मी पूजा वगैरे करायला बसले आणि मला तर माहीतच नव्हतं आजची हरतालिका आहे मंगळवारची. तर माझा सोमवार होता, तर बहिणीचा फोन आला, तर बोलणं चालणं झालं आणि म्हणे जेवण झालं का? हो म्हटलं, आत्ताच उपवास सोडला. तर हो का म्हणे, म्हणे उद्या पण उपवास आहे. म्हटलं उद्या कसला उपवास? म्हणे हरतालिकेचा. म्हटलं उद्या आहे? म्हणे हो. म्हटलं बापरे, बरं झालं तू लक्षात दिलं, नाहीतर मला लक्षातच नव्हतं उद्या हरतालिका आहे. म्हणजे कसं असतं, मी काय कॅलेंडर वगैरे बघत नाही, पण आणि आसपास बी आमच्या कोणाच्या इकडं काही जाणं होत नाही. आणि कसं बाहेर जमता म्हणजे बोलणं चालणं चालू असतं की हो बाई असं उपवास आहे, असं तसं गोष्टी चालू असतात, पण माझं काही लक्षात नाही. बरं झालं माझ्या बहिणीनं ध्यानात दिलं, नाहीतर माझी हरतालिका सुटून गेली असते. आणि जेव्हा आम्ही गावात असायचो ना, तेव्हा आमच्या स्त्रियांचा घोळकाची घोळका असायचा. सगळ्या बायका जमा व्हायच्या आणि मंदिरात पूजाला जायचो. तेव्हा म्हणजे खूपच वेगळं मस्त वाटायचं. पण आता शेतात आल्यापासून इकडं मंदिर पण नाही आहे आणि महादेवाची पिंड पण नव्हती, मग मी इथंच बनवून घेतली. आणि ह्या पिंडीला जेव्हा आमच्या घराचं काम चालू होतं तेव्हा मी ही पिंड बनवली होती, तर तशी न तशीच आहे, अजिबात काही टीच वगैरे काहीच गेली नाही.